सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी होईपर्यंत माझं आंदोलन सुरूच राहणार असा निर्धार त्यांनी केलाय. तर वीस तारखेच्या आतमध्ये अंमलबजावणी करा, अन्यथा हे आंदोलन हाताबाहेर जाईल असा इशारा जरांगे पाटील यांनी दिलाय. उपोषणामुळे मनोज जरांगे यांना वेगवेगळे त्रास व्हायला सुरुवात झाली आहे आणि त्यातच त्यांना गुडघेदुखीचा त्रास व्हायला आता सुरुवात झाली आहे. गौरव साळी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आंतरवाली सराटीमधून. गौरव, काय नेमकं तिथलं चित्र आहे, काय अपडेट्स मिळतात जरांगेंच्या आताच्या तब्येतीविषयीचे?
खरं आहे यामिनी, जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे.
हम्म
मागील सात दिवस झाले जरांगे पाटलांचं सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेची अंमलबजावणी व्हावी यासाठी अंतरवाली सराटीत पुन्हा त्यांचं तिसऱ्यांदा आमरण उपोषण सुरू आहे.
हम्म
आज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आठवा दिवस आहे. जरांगे पाटलांचं हे आमरण उपोषण सुरू आहे आणि दुसरीकडे थंडीचा जोर देखील वाढत आहे, त्यामुळे जरांगे पाटलांना शारीरिक व्याधींना सामोरे जावे लागत आहे. आज सकाळीच त्यांना गुडघेदुखी आणि मांडीदुखीचा त्रास होत होता, तेव्हा त्यांनी गरम पाण्याची जी पिशवी असते यामुळे त्यांनी आपली मांडी जी आहे आणि गुडघे जे आहे शेकलेले आहेत.
हम्म
जरांगे पाटलांचं जे आमरण उपोषण आहे हे आमरण उपोषणामुळे त्यांना आता शारीरिक व्याधी असतील किंवा त्यांची तब्येत असेल ती बिघडण्यास सुरुवात झालेली आहे आणि त्यांचे जे ह्या शारीरिक व्याधी आहेत हे ते समाजापर्यंत दाखवत नाही, मात्र ते आपल्या आमरण उपोषणावर तितकेच ठाम असल्याचे पाहायला मिळत आहे. आज जरांगे पाटलांचा आमरण उपोषणाचा आठवा दिवस आहे. जरांगे पाटलांनी सरकारला वीस तारखेपर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे आणि वीस तारखेनंतर जर तुम्ही सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेची अंमलबजावणी केली नाही तर पुढची आंदोलनाची दिशा काय असणार हे जरांगे पाटील वीस तारखेनंतर सांगणार आहेत.
हम्म
दरम्यान जोपर्यंत अधिसूचनेची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार नसल्याचं जरांगे पाटलांनी बोलून दाखवलेलं आहे. यामिनी,
अगदी गौरव, सरकारकडून कुणी आता येणार आहे का जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करण्यासाठी, याबद्दलची काही माहिती मिळतेय का?
खरं आहे सरकारकडून कोणी येणार अशी अद्याप माहिती तर नाहीये, परंतु सरकारकडून चर्चेसाठी किंवा जरांगे पाटलांच्या तब्येतीबाबत विचारपूस करण्यासाठी सरकारचं शिष्टमंडळ म्हणा किंवा सरकारचे लोकप्रतिनिधी असतील ते येऊ शकतात. कारण कालच मुख्यमंत्र्यांचे ओ एस डी मंगेश चिवटे हे अंतरवालीत येऊन गेले होते. त्यांनी जरांगे पाटलांची भेट घेतली.
हम्म
रात्री तीन साडेतीन वाजेच्या सुमारास त्यांची आणि जरांगे पाटलांची भेट झाली, त्यांच्या दोघांमध्ये चर्चा झाली आणि सरकारची पुढची दिशा काय असणार आहे, काय पावलं सरकार उचलते आहे याबाबत जरांगे पाटील आणि मंगेश चिवटे यांच्यामध्ये सुमारे अर्धा ते एक तासभर चर्चा झाली अशी माहिती आहे. दरम्यान आज जर आपण पाहायला गेलं तर सरकारचं शिष्टमंडळ येण्याची अद्याप तरी काही स्पष्ट स्पष्ट भूमिका किंवा स्पष्ट माहिती नाहीये, परंतु जरांगे पाटलांसोबत चर्चा करण्यासाठी किंवा अधिवेशनाची काय तयारी आहे, किती दिवस हे अधिवेशन चालणार आहे, कुठल्या मुद्द्यांवर चर्चा होणार आहे, जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत सहा, या मागण्या वीस तारखेपर्यंत सोडवल्या जातील का याबद्दल चर्चा करण्यासाठी सरकारचं शिष्टमंडळ येऊ शकतं.
हम्म
यामिनी.
अगदी गौरव, तिथल्या मराठा बांधवांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत ते तुम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करा. तोपर्यंत आपण पुन्हा एकदा ही बातमी सांगूयात. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे आणि सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी तातडीनं करावी अशा अशी खरं तर मागणी गेल्या अनेक दिवसांपासून मनोज जरांगे पाटील हे करताना दिसत आहेत.